महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, पण देशात अजूनही असे काही समाज आहेत ज्यांना त्या स्वातंत्र्याचा खरा अर्थ कधीच लाभलेला नाही. हा आहे डोंबारी समाजाचा प्रवास, हजारो वर्षांची परंपरा, कलेचा वारसा आणि आजच्या उपेक्षेचा चेहरा. डोंबारी समाज एक पारंपरिक कलेचा वारसदार. शतकानुशतके ते गावोगावी फिरत राहिले, लोकांचं मनोरंजन करत राहिले. पण आज त्यांच्याकडे ना स्थिरता आहे, ना सरकारी कागदपत्र, ना कोणतीही सामाजिक सुरक्षितता. डोंबारी समाज आजही वाट बघतोय ओळख मिळण्याची, अधिकार मिळण्याची आणि आपलं जगणं बदलण्याची.
ह्या कोळेगावात आम्हाला येऊन आज नाही म्हणलं ते 25-30 वर्ष व्हायला लागले ह्या कोळेगावात. तर मग कोणीच आमच्याकडे लक्ष केले नाही, आमचं काय सोय केली नाही. आम्हाला पाण्याची अडचण आहे, आम्हाला लोकांना पाणी प्यायला पाणी भेटत नाही, पाण्यासाठी भांडणं होतं. एक स्वतः बोर पाडली तिथे त्या पाण्यासाठी लोकांचे भांडणं तिथं होतं, बाया बायाचे भांडणं होतं, तिथं पाणी भेटत नाही. आम्हाला घरकुलचे काय लाभ भेटलं नाही ह्या जाग्यावर आम्हाला. आणि घरकुल आता निम्या 4-5 लोकाला 10-12 लोकाला घरकुलचं नाव आले इथं, ती इथं काय घरकुल बांधू देत नाही. तुम्ही खाली बांधा म्हणतं, खाली खाली बी नावावर जागा ज्याला आहे 4-5 लोकाला नावावर जागा होती त्याला म्हणतं खाली बांधा. आता ते खाली इथं वर जागा भेटली आम्हाला, नाही तिथं खाली घर बांधून काय करावं म्हणून ते सांगितले, ते घरकुल बी आम्हाला मिळाले नाही आणि का आजपर्यंत.
सोलापूर जिल्ह्यातील कोळेगाव येथे भाऊसाहेब जाधव यांचं कुटुंब गेल्या 3 दशकांपासून येथे वास्तव्यास आहे. शासनाने जागा वाटपाची हमी दिली, पण आजही त्या जागेवर मालकी हक्क नाही. शुद्ध पाणी, सुरक्षित निवारा आणि मालकी हक्क या मूलभूत गरजेपासून आजही हा समाज वंचित आहे.
ही जागासाठी जगदीश पाटील कलेक्टर होता तेव्हा त्या कलेक्टरने आम्हाला ही जागा दिलेली होती. ती जागा आणि पवतर आमच्या नावावर करून दिली नाही, भोगास उतारा दिले गरमसेवकने येणे सगळं आमच्याकडे आहे, उतारा आहे, जाग्याचा नकाशा आहे, सगळं कागदपत्र असून आम्हाला चलन पावत्या भरलेल्या आहे ह्या जाग्याचा, तेवढे असून आमच्या नावानं आणि सरकारने आम्हाला ह्या जागा नावावर करून दिली नाही. त्यांच्यामुळं काय सोयी इथं होईना.